Telhara Agrasen tower येथे मोहम्मद युनुसचा पुतळा जाळला. बजरंग दलचा इशारा, हिंदूंवरील अत्याचार सहन केले जाणार नाहीत. तेल्हारा शहरात बजरंग दल प्रखंडच्या वतीने दिनांक 25 डिसेंबर 2025 रोजी सायंकाळी अग्रसेन टॉवर चौक येथे बांगलादेशात हिंदू समाजावर होत असलेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ तीव्र आंदोलन करण्यात आले. यावेळी बांगलादेशचे पंतप्रधान मोहम्मद युनुस यांचा प्रतिकात्मक पुतळा जाळून जाहीर निषेध व्यक्त करण्यात आला. या आंदोलनात सकल हिंदू समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता. हे आंदोलन बजरंग दल प्रखंड संयोजक निलेश खेट्टे यांच्या नेतृत्वाखाली पार पडले. यावेळी आकाश पिवाल, बजरंग दल ग्रामीण सहसंयोजक तेल्हारा, विश्व हिंदू परिषदेचे अकोला जिल्हा ग्रामीण उपाध्यक्ष राहुल शृंगारकर, शुभम ढेंगे, रवी राऊत, अनिल अवचार, ॲडव्होकेट पवन शर्मा, अक्षय बर्डे, रवी इंगळे, अर्जुन पिवाल, विक्रांत गणात्रा, आनंद गणात्रा, सतीश जयस्वाल, अभि वानखडे, सागर नेरकर, विजू शिंदे, विशाल घोडे, सोहम दुतोंडे, चंद्रकांत मोरे, दयालसिंग बलोदे, गणेश इंगोले, श्याम वैराळे, सुशील कदम, गौरव मामनकार, प्रमोद वाघ, गौरव कुंदे, राजू पवार, ओम शेवलकार, पवन तांबारे, गौरव इंगळे, अक्षय लोंढे, कन्हैया पांडव, गौरव कोपरे यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी अकोला ग्रामीण विश्व हिंदू परिषदेचे उपाध्यक्ष राहुल शृंगारकर यांनी आपल्या मनोगतात सांगितले की जगाच्या कोणत्याही भागात हिंदूंवर अत्याचार होत असतील तर विश्व हिंदू परिषद व बजरंग दल त्याचा जाहीर निषेध करेल. हिंदूंवरील अन्याय व अत्याचार आता सहन केले जाणार नाहीत. दरम्यान आकाश पिवाल यांनी पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांना विनंती करत बांगलादेशात हिंदूंवर होत असलेले अत्याचार थांबवण्यासाठी केंद्र सरकारने ठोस पावले उचलावीत अशी मागणी केली. तसेच या गंभीर विषयावर देशभरातून आवाज उठवणे आवश्यक असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. DCN news करिता संपादक सागर खराटेसह संपादक संदीप सोळंके.
बांगलादेशला जन्म देणारा भारत आणि आज त्याच हिंदू राष्ट्रातल्या लोकांचा बांगलादेशमध्ये होत असलेला अत्याचार, त्यांच्यावर होत असलेल्या अत्याचाराचा आम्ही जाहीर निषेध करतो. विश्व हिंदू परिषद, बजरंग दल जगातील कोणत्याही हिंदूवर जर अत्याचार होत असणार तर त्याचा जाहीर निषेध हा या हिंदू राष्ट्रात होणार आहे. या निमित्त बजरंग दल तेल्हारा प्रखंडानं हा निषेध निमित्त बांगलादेशच्या सर्वेसर्वाचा पुतळा जाळून हा निषेध जाहीर केला. बोला जय श्रीराम.
कोई नहीं आ रहे, बाकी के जो है वो कोई नहीं आ रहा बोलने के लिए. बाकी दूसरे पार्टी के बोलो या दूसरे पक्ष के बोलो, इसका मुद्दा कोई नहीं उठा रहे, उसको कोई लेना देना नहीं हिंदुओं से. सिर्फ बस ये मुद्दा उठाने वाले हिंदू संगठना बजरंग दल. तो मैं यही बोलूंगा प्रधानमंत्री जी से कि ऐसी कार्रवाई करे कि पूरा देश देखते रहे बांग्लादेश पर, और नहीं तो फिर हमको परमिशन दे दो बजरंग दल वालों को, हम जाके मारते सालों को अंदर.